नमस्कार मंडळी, मी मनाली स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत वसुबारस या सणाबद्दल. वसुबारस हा दिवाळीच्या पहिल्या दिवसाचा खास सण आहे, ज्याचा मुख्य उद्देश गायी आणि वासराचे पूजन करून कृतज्ञता व्यक्त करणे आणि आर्थिक, कृषी, आरोग्य, समृद्धीची कामना करणे हे आहे. हिंदू धर्मात गायीला अत्यंत पवित्र मानले आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य मानले जाते, म्हणून गायीचे पूजन केले जाते. वसुबारस म्हणजे गोधनाचा उत्सव. या दिवशी कृष्ण द्वादशीला गायी आणि वासराची पूजा केली जाते. या पूजेमुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते, कृषी उत्पादन आणि मुलाबाळांचे आरोग्य उत्तम राहते. वसुबारस म्हणजे गोधनाचा उत्सव. या दिवशी कृष्ण द्वादशीला गायी आणि वासराची पूजा केली जाते. या पूजेमुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते, तर कृषी उत्पादन आणि मुलाबाळांचे आरोग्य उत्तम राहते अशी श्रद्धा आहे. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथन काळात उत्पन्न झालेल्या कामधेनू गायीच्या नंदा नंदाधेनूच्या आठवणीसाठी वसुबारस साजरी केली जाते. हा दिवस श्रमयोगी कृषीप्रधान समाजातील गायीवरीला गायीवरीला श्रद्धा आणि उपजीविके उपजीविकेला तिचा महत्त्वाचा सहभाग याची आठवण ठेवतो. हा दिवस श्र हा दिवस श्रमयोगी कृषीप्रधान समाजातील गायीवरीला श्रद्धा आणि उपजीविकेचा महत्त्वाचा सहभाग याची आठवण ठेवतो. वसुबारसच्या दिवशी सकाळी घरातील गाय आणि वासराला अंघोळ घालतात. त्यांना हळद, कुंकू, फुले, फुलांची माळ घालतात. संध्याकाळी त्यांना गोडाचे नैवेद्य आणि विविध भोग अर्पण करतात. गाई आणि वासरू यांची आरती करतात. घरासमोर रांगोळी काढण्यास या दिवसापासून सुरुवात होते. काही महिलांचा उपवास असतो. त्या बाजरीच्या भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. गहू, मूग, दूध यांसारख्या पदार्थांचे सेवन या दिवशी टाळतात. दिवाळीचे स्वागत म्हणून तुळशीपुढे आणि अंगणात पणत्या लावून रोषणाई करतात. वसुबारस सणाला गोधन पूजन आणि कृतज्ञतेचे प्रतीक मानले जाते. या दिवसाच्या शुभकामनेने परिवारात सुख, समृद्धी, आरोग्य आणि संपत्तीची कामना केली जाते. हे दिवाळीच्या प्रारंभाची अभिनव परंपरा आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत वसुबारसेची पूजा कशी करायची. वसुबारसेची पूजा पारंपरिक पद्धतीने घरगुती किंवा गोशाळेत करता येते आणि तिची विधी पुढीलप्रमाणे आहे. गाय व वास तर आपण सर्वप्रथम गाय व वासराला स्वच्छ पाण्याने अंघोळ घालून साफ करावे. त्यांना हळद, कुंकू, फुले आणि अक्षता वाहाव्यात. दोघांच्या गळ्यात फुलांची माळ घालावी. गायीच्या पायावर पाणी वाहून धन्यवाद व्यक्त करावे. निरंजनाने म्हणजेच दिव्याने ओवाळावे व अंगाला स्पर्श करावा. गाईला आणि वासराला गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. उदाहरणार्थ पुरणपोळी, गुळाचे लाडू, गोड भात. गाईला प्रदक्षिणा घालावी व प्रमाण व प्रणाम करावा. घरात रंगीबेरंगी रांगोळी काढावी, पणत्या लावाव्यात आणि शांतिप्रिय वातावरणात प्रार्थना करावी. या दिवशी महिलांनी उपवास करावा. गहू, मूग, दूध, दुधाचे पदार्थ टाळावेत. उपवास फक्त बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन सोडावा.
गाई किंवा वासरू नसल्यास त्यांच्या मातीच्या किंवा रेखीव मूर्तीची पूजा करता येते. वसुबारसेची पूजा संध्याकाळी प्रदोष काळात करावी. घराच्या अंगणात किंवा गोशाळेत गायीलाच समर्पित जागी पूजा करावी. गरजूंना दान करावे. शुभ गरजूंना दान करणे हे शुभ मानले जाते. ही विधी भक्तिभावाने व श्रद्धेने केलेली असली तरी घर तर घरात सुख, समृद्धी, आरोग्य प्राप्त होतो असा धर्मशास्त्रातील विश्वास आहे. घरात गाय नसेल तर वसुबारसेची पूजा कशी करावी? जर घरात गाय किंवा वासरू नसल्यास वसुबारसेची पूजा पारंपरिक श्रद्धेने पुढीलप्रमाणे करता येते. गाय वासरूच्या फोटो, चित्र किंवा मातीच्या मूर्तीचा उपयोग पूजेसाठी करावा. मूर्ती किंवा चित्र स्वच्छ कपड्यावर, पाटावर किंवा ताटात ठेवून त्यांची पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहावीत आणि फुलांची माळ घालावी. निरंजन म्हणजेच दिवा दाखवावा आणि आरती म्हणावी. नैवेद्य गोड पदार्थांचा, फळांचा आणि ताज्या गवताचा ठेवावा. प्रार्थना व संपूर्ण विधी श्रद्धेने करावी. देवी लक्ष्मीचे आवाहन व कुटुंबाच्या समृद्धीसाठी प्रार्थना करावी. शक्य असल्यास जवळील गौशाळेत जाऊन प्रत्यक्ष गायीची पूजा करावी किंवा गरजूंपर्यंत अन्न गोड गोडधोड वाटावे.